नमस्कार. माणदेशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त या महाराष्ट्राचे आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री, माणदेशाचे लाडके नेतृत्व आदरणीय जयाभाऊच्या नेतृत्वाखाली त्यांच्या शुभहस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या भव्यदिव्य अशा पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम म्हसवड या ठिकाणी होत आहे. माणदेशामध्ये, विशेष करून महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य राहणाऱ्या धनगर समाजाची आणि इथं असणाऱ्या हिंदुत्वासाठी सातत्याने काम करणाऱ्या सर्व लोकांची जी मागणी होती की या माणदेशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा भव्यदिव्य असा पुतळा उभा राहिला पाहिजे, त्यांचं मोठासा स्मारक उभं राहिले पाहिजे, ती असणारी मागणी या निमित्तानं पूर्ण होत आहे. तरी माणदेशामधील आणि विशेष करून संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की या भव्य दिव्य सोहळ्यासाठी, या अविस्मरणीय अशा सोहळ्यासाठी आपण लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. शनिवारी दुपारी 4 वाजता हा भव्य दिव्य असा सोहळा होणार आहे. तर या सोहळ्याचे ऐतिहासिक साक्षीदार होण्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद.